अशी हवा, लाखो लोक मुंबईत.
कालीचरण महाराज अंगात लाल टी शर्ट, त्या टी शर्टवर लाल साडी, हातात रुद्राक्षाची माळ, थोडीशी दाढी वाढलेली, लांब केसाचा बुचडा बांधलेला आणि कपाळावर नोटरी केल्यासारखा कुंकवाचा टीका. हे आहेत कालीचरण महाराज, ज्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात चालू असलेल्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर गरळ ओकली आणि मनोज जरांगे हे मुस्लिम धार्जिणे आहेत किंवा हिंदुत्व तोडण्यासाठी त्यांचं आंदोलन आहे, काही जातीफातीचं आरक्षण नाही, अशा प्रकारची जहरी टीका त्यांनी मनोज जरांगे पाटलावर केली. याचा सर्व समाजातून तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जात आहे. यावर मनोज जरांगे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की आम्ही संतांच्या विरोधात नसून आम्ही समाजाच्या आंदोलन, समाजाला न्याय देण्यासाठी हे आंदोलन आमचं उभा केलेलं होतं, अशा प्रकारची प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली. नेमकं कालीचरण महाराज काय म्हणाले ते आपण ऐकूया.
करा, पण लक्षात ठेवायचं, इष्टदेवता, स्थानदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, पितृदेवता, जे धर्माची केअर करून राहिले त्यांनाच आशीर्वाद देणार आहेत. जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही. तुम्हाला जगदंबेचा आशीर्वाद पाहिजे की जातीसंग माती खायची आहे हे तुम्ही ठरवा. अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन कायचं माहित आहे का? हे जवतीन कुठीन जातीन कुठी, कोणाला कशाची बोळखायला केसाची असते की, तसं मला टेन्शन यायचं की येईना आता जाव कुठं, येणार सारे येईलेच आहे. मग घुसला त्याचा नेता थळग्यावर चादर चढव्याले. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. काही नाही, काही जाती फातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस. पण किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा. जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत, पण धर्माचं नाव घेतलं की आपणच काय ठेका घेतला का, आपणच काय केलं पाहिजे का, बाकीच्या बी तर करा. पण लक्षात ठेवायचं, इष्टदेवता, स्थानदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, पितृदेवता, जे धर्माची केअर करून राहिले त्यांनाच आशीर्वाद देणार आहेत. जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही. तुम्हाला जगदंबेचा आशीर्वाद पाहिजे की जातीसंग माती खायचे हे तुम्ही ठरवा.